प्रभू श्रीराम जन्मभूमी स्थानावर निर्माण करण्यात आलेल्या भव्य मंदिरामध्ये प्रभू मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोळा संपन्न झाला होता वर्षपूर्ती निमित्ताने मुंबई देशभरात उत्सव साजरा करण्यात आला चांदीवली विधानसभा शिवसेना आमदार दिलीप मामा लांडे यांच्या नेतृत्वाखाली बुधवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा प्रथम वर्षपूर्ती निमित्त भव्य शोभायात्रा व महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते भगवाधारी आमदार दिलीप मामा लांडे यांच्या मध्ये काढण्यात आलेल्या भव्य रॅलीमध्ये प्रभू श्रीरामाचे भव्य प्रतिमाचे पूजन करण्यात आले दरम्यान ठिकठिकाणी या रॅलीत पुष्पमाला आणि पुष्पवृष्ट करण्यात येत होती ही शोभायात्रा श्री जगन्नाथ मंदिर सत्यनगर ते छत्रपती शिवाजी महाराज मैदान काजूपाडा पर्यंत निघाली आणि काजूपाडा शिवाजी मैदान श्री शंभू महादेव मंदिर येथे महाआरती करण्यात आली यावेळी मोठ्या संख्येने विभागातील रामभक्त उपस्थित होते पूर्ण हिंदुस्थान जगाला ज्यांचा आशीर्वाद मिळाला ते प्रभू रामचंद्रजी त्यांचं दर्शन आणि मंदिर हे एक वर्ष पूर्ण झालेलं आहे ते आम्हाला दर्शन घ्यायची संधी मिळाली मंदिराचा लोका लोकार्पण झाला भाविकांना आपली श्रद्धा आपली भक्ती प्रभू रामचंद्राच्या चरणी ठेवण्यासाठी एक दर्शनाची संधी मिळाली आणि मंदिर उद्घाटन झालं त्याला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे पण म्हणून हा आनंदोत्सव आज प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक रस्त्यावरती या ठिकाणी दिसत आहे याच एका भावनेने याच एका श्रद्धेने प्रभु रामचंद्रच्या चरणी आपली भक्ती आपली शक्ती ठेवण्यासाठी आज या ठिकाणी सर्व राम एकत्र घेऊन या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करीत हो। आहोत लोकांच्या भावना आणि लोकांना दर्शन घेण्यासाठी लोकांची श्रद्धा हे एकजूट ठेवून त्यांना प्रभू रामचंद्राचं दर्शन घेण्यासाठी हा आनंदोत्सव साजरा केलेला आहे आणि असाच प्रत्येक वर्षी हा आनंदोत्सव साजरा केला जाईल येणाऱ्या रामनवमीनिमित्त नम्य निमित्त अशीच मोठ्या प्रमाणामध्ये एक भगवी रॅली भगवी शक्ती भगवी भक्ती हे प्रभू रामचंद्राच्या चरणी ठेवली जाईल धार्मिक त्यौहार आहे आज भक्ती आणि शक्ती आणि भावना हे प्रभू रामचंद्राच्या चरणी ठेवण्याचा आहे सामाजिक राजकीय विषय आपण नंतर बघू त्यांची भक्ती आहे त्यांची शक्ती एकत्र झालेली आहे आणि आपल्या भावना आपली भक्ती प्रभू रामचंद्रच्या चरणी ठेवण्यासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये चांदेवलीमध्ये भगवी शक्ती भगवी ताकद ते एकत्र झालेले आहे एन न्यूज देश प्रदेश की तरी के लिए सी एम न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर